नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग, पुणे येथून एक पत्र निघालेलं आहे आणि या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्थी नियम एकोणीसशे सत्याहत्तरमधील व्याख्येनुसार असलेल्या अनुदानित अशासकीय शाळांमधील पूर्णवेळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत. तर मित्रांनो, हे थोडंसं मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. तर शासन निर्णय वाचूया इथे. शासन आता असे आदेश देत आहे की संदर्भ क्रमांक तीन अन्वये अधिसूचित केलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस मधील सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चितीचे नियम तसेच संदर्भ क्रमांक चार अन्वये वेतन निश्चिती थकबाकी अदा करण्यासंदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या सूचनासोबतच्या जोडपत्रातील अनुदानित, खाजगी अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक महाविद्यालय व सैनिकी शाळातील पूर्णवेळ शिक्षक म्हणून आपण शिक्षकेतर कर्मचारी यांना सुधारित वेतन संरचना योग्य त्या फेरफरकासह लागू करण्यात येत आहेत. दुसरा मुद्दा यामध्ये की सुधारित वेतन संरचनेत वेतन निश्चिती करण्यासाठी आवश्यक तो विकल्प हे आदेश निर्गमित झाल्याच्या दोन महिन्याच्या आत देण्यात यावा. एकदा दिलेला विकल्प अंतिम राहील. मुद्दा नंबर तीन आहे की या आदेशान्वये लागू करण्यात आलेल्या सुधारित वेतन संरचनेमुळे होणारा अतिरिक्त खर्च शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे भत्ते ज्या लेखा शीर्षाखाली खर्ची घालण्यात येतो त्याच लेखा शीर्षाखाली खर्ची घालण्यात यावा व त्या खालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. तर अशा प्रकारचं हे पत्र निघालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला आणखीनही माहिती पाहिजे असली या जी आर संबंधी तर आपण W W W dot M A H D O E S E C O N D A R Y dot in या वेबसाईटवर जाऊन अधिकची माहिती पाहू शकता. दुसरं पत्र मित्रांनो मी इथे वाचून दाखवत आहे की माहे मार्च दोन हजार एकोणीस पेड इन एप्रिल दोन हजार एकोणीसच्या नियमित वेतन अनुदान देयकाबाबत महत्त्वाची सूचना इथे वेतन पथक अधीक्षक जे आहेत अकोला यांनी काढलेलं पत्र आहे. सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, खाजगी माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय असतील, सैनिकी शाळा इत्यादी, अकोला जिल्हा आपणास सूचित करण्यात येते की माहे मार्च दोन हजार एकोणीसचे नियमित वेतन अनुदाने नियमित वेतन अनुदानाचे देयके, थकीत देयके असतील, जी पी एफ परतावा ना परतावा तसेच अंतिम प्रदानाचे इत्यादीचे देयके खालीलप्रमाणे सादर करण्यात यावे. शासन निर्णय इथे दिलेला आहे आणि त्यातला आपण पहिला मुद्दा इथे वाचूया.
नंबर एकचा मुद्दा आहे की सुधारित वेतन संरचना दोन हजार एकोणीस सातव्या वेतन आयोगानुसार मार्च दोन हजार एकोणीस पेड इन एप्रिल दोन हजार एकोणीसचे वेतन जे आहे ते अनुदान देयके सुधारित दराने वेतन निश्चिती करून त्याची पडताळणी लेखाधिकारी यांच्याकडून करून घ्यावी व देयके खालील दिलेल्या तक्त्यानुसार सादर करावी. नंबर दोन आहे की लेखाधिकारी यांच्याकडून वेतन निश्चिती प्रमाणित करण्यात विलंब होत असल्यास तीन महिन्यांमध्ये वेतन निश्चिती प्रमाणित करून घेण्याबाबतचे हमीपत्र जोडावे. तसेच केलेल्या वेतन निश्चितीमध्ये अतिप्रदान झाल्यास त्याची वसुली करण्यात येईल याबाबतचे हमीपत्र सुद्धा जोडावे. तिसरा मुद्दा आहे की माहे जानेवारी दोन हजार एकोणीस व फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या महिन्याची वेतन अनुदानाची थकबाकीची म्हणजे एकत्रित फरकाचे देयके स्वतंत्ररित्या सादर करण्यात यावे. चौथा मुद्दा आहे उपरोक्त दोन्ही वेतन अनुदान देयकांसोबत एक एक दोन हजार सोळा रोजीची सुधारित दराने वेतन निश्चिती केलेल्या जोडपत्राची प्रत जोडावी. तसेच वचनपत्र व विकल्प पत्र जे आहे त्याचं जोडपत्र तीनची प्रतसुद्धा सोबत जोडावी. पाचवा मुद्दा आहे की महागाई भत्ता व घरभाडे भत्ता हे सुधारित वेतन संरचनेच्या अनुषंगाने सुधारित दराने काढावे. सहावा मुद्दा आहे की दोन हजार एकोणीस वीसच्या आर्थिक वर्षामध्ये माहे दोन हजार मार्च दोन हजार एकोणीस वेतन देयकातून आयकर अधिनियमानुसार कर्मचाऱ्यांची आयकराची कपात दरमहा करण्यात यावी. आणि हे सांगितलेलं आहे की जिल्हा कोषागार अधिकारी जे आहेत यांच्या निर्देशानुसार. सातवा मुद्दा आहे की वेतन देयक हे सिंगल साईज पेपर व फॉन्ट अठरामध्ये संगणीकृत पद्धतीने तयार करून आपल्या स्तरावर पूर्णपणे तपासून बिनचूक असल्याची खात्री करून देयके सादर करावे. आठवा मुद्दा आहे की सहावे वेतन आयोगानुसार दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजीच्या वेतना संदर्भात वेतन निश्चितीची पडताळणी केलेल्या पानांची छायांकित प्रत सोबत जोड. सहावा मुद्दा आहे की सन दोन हजार एकोणवीस वीसच्या आर्थिक वर्षामध्ये माहे मार्च दोन हजार एकोणीस वेतन देयकातून आयकर अधिनियमानुसार कर्मचाऱ्यांची आयकराची कपात दरमहा करण्यात यावी यांच्या निर्देशानुसार आपल्याला हे द्यायचं आहे. अठरा मद सातवा मुद्दा आहे की वेतन देयक हे सिंगल साईज पेपर व फॉन्ट अठरामध्ये संगणीकृत पद्धतीने तयार करून आपल्या स्तरावर पूर्णपणे तपासून बिनचूक असल्याची खात्री करून देयके सादर करावे. आठवा मुद्दा आहे की सहावे वेतन आयोगानुसार एक एक दोन हजार सोळा रोजीच्या वेतनासंदर्भात वेतन निश्चितीची पडताळणी केलेल्या पानांची छायांकित प्रत सोबत जोडावी. नववा मुद्दा आहे की प्रत्येक देयकाच्या मुखपृष्ठावर शाळेचा वेतन देयक पथक क्रमांक व शालार्थ क्रमांकचा शिक्का उमटावा, म्हणजेच ठळक अक्षरात नमूद करावा. दहावा मुद्दा आहे की सन दोन हजार अठरा एकोणीसच्या संच मान्यतेनुसार पदांचा गोषवारा तयार करून संच मान्यतेची एक प्रत देयकासोबत जोडावी व एक व एक प्रत संबंधित लिपिकाकडे ए फोर साईजमध्ये सादर करावी. अकरा मुद्दा आहे की खाते मान्यता क्रमांक व मुख्याध्यापक, आर्थिक व शास प्रशासकीय अधिकारी प्रदान केल्याचा कालावधी तसेच मान्यता मिळाल्याचा क्रमांक व दिनांक. प्र बारावा मुद्दा आहे की जी पी एफ व डी सी पी एचचे शेड्यूल एक प्रत देयकासोबत व एक प्रत स्वतंत्र सादर करावी व त्या व त्यावर वेतन पथक क्रमांक नमूद करावा. बारावा मुद्दा आहे की स्थूल रकमेतून शासकीय कपात वजाती म्हणू आपण करून येणारी रक्कम संयुक्त खाती जमा होणारी दर्शवून देयक सादर करावे. चौदावा मुद्दा आहे की ज्या कर्मचाऱ्यांना शालार्थ I D असेल किंवा ज्यांना माननीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट झाल्याबाबतचे प्र-, पत्र जे आहे ते प्राप्त झाले असेल अशाच कर्मचाऱ्यांचे वेतन देयकात नाव समाविष्ट करावे. पंधरावा मुद्दा आहे वैयक्तिक मान्यता रद्द केलेल्या कर्मचाऱ्यांना माननीय उच्च न्यायालयाकडून स्टे प्राप्त झालेला नसल्यास किंवा वैयक्तिक मान्यता प्रदान करण्यास सदर कर्मचारी अपात्र असल्यास त्यांचे वेतन अदायगी करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येऊ नये याची नोंद घ्यावी. अशा प्रकारचं हे पत्र आहे इथे. सोळा मुद्दा आहे की प्रपत्र एक अद्ययावत करून त्यामध्ये कर्मचाऱ्यांचा शालार्थ I D जो आहे नमूद करावा किंवा शालार्थमध्ये नाव समाविष्ट असल्याबाबत माननीय शिक्षण उपसंचालक पुणे यांचे पत्र क्रमांक व दिनांक नमूद करावा. सतरावा मुद्दा आहे आणि शेवटचा मुद्दा म्हणून आपण याला मागील महिन्याचे व चालू महिन्याचे स्थूल रकमेच्या वेतन देयकाच्या फरकाची रक्कम कारणासह नमूद करावी. सदर तफावतीचा तक्ता हा पदाच्या गोषवाराच्या खाली नमूद करावा. तर आपला एक मार्ग मोकळा झाला म्हणून आपण मार्च पेड इन एप्रिल आपलं वेतन देयक आपण सादर करू शकतो, आपला पगार निघू शकतो आणि दोन महिन्याची थकबाकीसुद्धा मिळणार आहे. तर काही आपले प्रश्न असले तर प्लीज कमेंट करा, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा हा व्हिडिओ. त्याचबरोबर माझे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर जो Marathi Liveचा लोगो दिसतो आहे त्याला प्रेस करा, म्हणजे माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. बेललासुद्धा प्रेस करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.